अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान कोसळलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनास्थळाची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. अहमदाबाद येथे झालेल्या विमान अपघातात दोनशे बेचाळीस प्रवासी होते. मात्र सीट नंबर अकरा ए विश्वास कुमार रमेश हा एकमेव प्रवासी बचावल्याची बातमी समोर येत आहे. प्लेनमधून उडी मारून बचावले आपले जीव. अहमदाबादमध्ये घडलेल्या भीषण विमान अपघातात डोंबिवलीची कुमारी रोशनी सोनघरे हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. रोशनी एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानात फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती. तिच्या निधनाने डोंबिवलीत शोककळा पसरली आहे. अहमदाबाद येथे एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात. या अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचेही निधन झाले. त्यांच्या निधनावर हळहळ व्यक्त केली जात आहे. पुढील दोन ते तीन दिवसात मुसळधार पावसाचा इशारा. विदर्भासह कोकण व मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट.